उद्योजक किरण सामंत उर्फ भैया शेठ यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी प्रवीण भास्कर मरगळ, पांग्रड ग्रामपंचायत सदस्य, तसेच वेताळ बांबर्डे मतदारसंघ विभाग प्रमुख. माननीय भैया सामंत उर्फ किरण सामंत यांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा. माझ्यामार्फत तसेच माझ्या गावातील ग्रामस्थ यांच्यामार्फत त्यांना भरभरून शुभेच्छा. तसेच पुढील निवडणुकीत त्यांना खासदारकी मिळावी, तसेच त्यांना आमच्यामार्फत त्यांना मोठ्या प्रमाणात सहकार्य मिळेल असं मी त्यांना सांगतो. कारण भैया सामंत यांमुळे काही कोकणामध्ये विकास होणारच आहे हे आम्हाला दिसूनच येते आहे आणि आम्ही त्यांच्यामार्फत करून पण घेणार आणि त्यांना आमच्यामार्फत जेवढं काही सहकार्य लागेल ते आम्ही नक्कीच करणार. पांग्रड आणि kudal तालुका तसेच आमचे सर्व शिवसैनिक. धन्यवाद, आभारी आहे. जय महाराष्ट्र.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.